आज आपल्याला चार अक्षर असलेला शब्द सांगायचा आहे. मग त्यात प्राण्याचं नाव असू शकतं, वनस्पतीचं नाव असू शकतं, तो शब्द जोडाक्षरी पण असू शकतो, काहीही असू शकतं. पण अट एकच आहे आणि ती अट काय आहे की त्या शब्दामध्ये चार अक्षर असायला पाहिजे. सगळ्यांच्या लक्षात आलंय? सगळे तयार? Very good. तर आपण सुरुवात करायची आहे. ओके. समृद्धी, सांग. घोडागाडी. Very good. Sakshi Arote.
सफरचंद.
आ मोजा. स आ किती
सीताफळ.
हा सीताफळ. Very good. Prachi Kamble.
खरवस.
अरे वा मस्त. तुला माहिती आहे खरवस म्हणजे काय?
दूध फाटलं नाही तिथे.
हा हा आणि तो एक मस्त कसा पदार्थ आहे, गोड आहे की तिखट आहे? गोड. श्रावणीला आवडतं? हा, गोड पदार्थ आहे. Very good. हजेरी घेणं हे नेहमीचं काम आहे आणि ते थोडं कंटाळवाणं आहे, म्हणजे मुलांसाठी सुद्धा आणि शिक्षकासाठी सुद्धा. तर त्यात मजा कशी आणता येईल हा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे. पण फक्त मजा नाही, तर त्याच्यामध्ये पुन्हा झालेल्या भागाची उजळणी आहे आणि नवीन काय शिकायचं आहे त्याची थोडीशी तयारी आहे. आणि ते प्रत्येक इयत्तेमध्ये मुलांच्या क्षमतेनुसार आपण त्या गोष्टी ठरवल्या आहेत की कोणत्या इयत्तेमध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे. पण येणारा नवीन दिवस हे मूल जेव्हा वर्गात येते तेव्हा आज मला काहीतरी वेगळं सांगायचं आहे आणि चाळीस मुलांना म्हणजे मला संधी मिळणार आहे, हे त्याचं जास्त वैशिष्ट्य असं मला वाटतं. शाबास. अस्मी, ती मोजते जरा अक्षर, आपण तिला एक सेकंद द्यायला पाहिजे, एक मिनिट देऊ आपण तिला. सांग तुला थोडीशी कोण तिला निकष. अद्वैत, मी तुझ्या कानात सांगते हा, तू तिला त्याची ऍक्शन करून दाखव. कसं असतं ते पण सांग ना.
असं असं लाट लाटतंय.
हा, पण कश काय घेऊन लाटतो? आ चपाती तर तीनच अक्षर आहे. एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. अस्मी, अमृता तिच्या कानात सांग. आ किती गोड. पागल अस्मी आला. Very good. आता हर्ष धाडवे.
ऑस्ट्रेलिया.
ऑस्ट्रेलिया पण काय आहे?
ऑस्ट्रेलिया.
आणि देश आहे आणि त्याच्यामध्ये जोडाक्षर पण आहे. कोणता?
Yes, very good. Vighnesh?
राजधानी.
राजधानी म्हणजे काय?
एक ट्रेन आहे फास्ट.
अरे वा, राजधानी एक फास्ट ट्रेन आहे, ती कुठे जाते?
दिल्लीला.
दिल्लीला. आणि दिल्ली आपली काय आहे?
राजधानी.
येस. आपला देश कोणता?
भारत.
आणि भारताची राजधानी? आज आपल्याकडे तिसरीचा तिसरीच्या वर्गावर आपण हा पाठ घेतला आहे. तर तिसरीच्या वर्गामध्ये आत्ता पहिले आणि दुसरे त्यांचा छान शब्दसंग्रह तयार झालेला आहे. तर जर अट देऊन शब्द घेणं तर आपण एक पायरी थोडीशी पुढे जातोय की चार अक्षरी शब्द आपल्याला हवे आहेत आणि त्याच्यामध्ये जोडाक्षर असलं तरीसुद्धा चालणार आहे. म्हणून आता आपण पाहिलं की किती वेगवेगळे शब्द त्यांच्याकडून आले. म्हणजे राजधानी ही फास्ट ट्रेन आहे आणि मग भारताची राजधानी दिल्ली आहे. तर त्या शब्दाला धरून आपल्याला बोलतासुद्धा येतं आणि ते ह्या निमित्ताने आपण करू शकतो. त्यामुळे आजचा पाठ तो त्याच्याशी जोडलेला होता. मी आला नाही.
आला ना.
बरं, वेदांत?
सप्टेंबर.
सप्टेंबर. मेनका?
डिसेंबर.
डिसेंबर. अद्वैत?
महाराष्ट्र.
महाराष्ट्र. किती आहेत?
चार अक्षरी.
महाराष्ट्र. आणि एक अक्षर काय आहे?
जोडाक्षर.
व्हेरी गुड, शाबास.